नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणि इथे आमची Diwali पार्टी सुरू होती आणि सगळे आम्ही त्यासाठी भेटलेलो तिथे. आणि आमचा खूप छान असा ग्रुप आहे जे की तुम्हाला माहिती आहे. आणि आम्ही कुठलेही असे festival असेल, काही सेलिब्रेशन असेल तर असं आम्ही एकत्र येऊन हॉल बुक करतो आणि असं सेलिब्रेशन करत असतो. तर सो तसंच इथे Diwali सेलिब्रेशन सुरू आहे आमचं आणि त्यासाठी आम्ही हॉलना खूप छान सजवलेला आणि मस्त थोडंसं Diwali वाईब्स येत होते. आणि इथे नॉर्मली प्रत्येकजण ना आपापल्या ग्रुपसोबत असं सेलिब्रेशन करत असतात हॉल घेऊन आणि असं त्यांचा त्यांच्या ग्रुपसोबत प्रत्येक म्हणजे कोणताही प्रोग्राम असेल ना तो असं सेलिब्रेट करतात. तसंच आम्ही देखील करत असतो. दरवर्षी आमचं काही ना काही प्रोग्राम असं सेलिब्रेट होत असतो. आणि इथे तुम्ही पाहताय पूजा झाल्यानंतर मग आम्ही ना स्नॅक्स ठेवलेला आणि छान छान अरेंज करून ठेवलं होतं सर्व. चहा देखील होता. तर मस्त सगळ्यांनी छान स्नॅक्स खाल्ला आणि मग मुलांना आम्ही एक ॲक्टिव्हिटी दिलेली आणि त्यामध्ये ना मुलं छान मग्न झालेले, कारण की काय होतं ना त्यांना पण असं त्यांना काहीतरी असं क्रिएटिव्ह करण्याची म्हणजे करण्यासाठी दिलं ना की ते खूप छान करत असतात. तसंच आम्ही त्यांना ना इथे कंदील वगैरे बनवण्यासाठी एक ॲक्टिव्हिटी दिलेली आणि मुलं छान त्यामध्ये इतकी मग्न झालेली ना की मस्त खेळ म्हणजे ते त्यांचं त्यांचं पण करत होते आणि त्यानंतर मग थोडा वेळ ते खेळत देखील होते. तर असं सारं काही सुरू होतं आणि इथे आम्ही छान स्नॅक्स खातो आहे सगळे, मुलांचं त्यांचं त्यांचं सुरू आहे. आणि त्यानंतर मग आम्ही खूप गेम्स पण खेळले, सगळं काही आम्ही मस्त करत होतो. आणि बाहेर थंड पण तितकंच होतं, त्यामुळे ना सर्व दरवाजे बंद होते, बंद करून घेतलेले आणि मुलांना आतमध्येच आम्ही जे काही आहे ते करून देत होतो. आणि त्यांनी इथे छान असा कंदील बनवलेला आहे आणि इथे अमृता त्यांच्याकडून ही ॲक्टिव्हिटी करून घेत होती. तर त्यांचा देखील टाईम स्पेंड होत होता, आमचं देखील आम्हाला छान मजा करता येत होती आणि सगळं काही छान चाललेलं. इथे मग आम्ही ना गेम खेळत होतो आणि पासिंग the पिलो जो गेम असतो तर तोच आम्ही इथे खेळत होतो. आणि त्यामध्ये छान प्रत्येक कपल येऊन ना असं छान डान्स करत होते, कोणी गाणं गात होतं, तर असं मजा सुरू होती आमची. आणि सगळेजण ना तितकाच एन्जॉय करत होते, मस्त आपल्या आपल्यामध्ये मग्न झालेले सगळं छान थोडा वेळ असा स्वतःसाठी दिलेला आम्ही सगळ्यांनी. तर अशीच आमची मजा सुरू असते, नेहमीच असतं आमचं हे. आणि त्यानंतर मग आम्ही दुसरा गेम पण आम्ही खेळत होतो. टेबलवरती कप्स ठेवलेले आणि सगळे जसं आपण म्युझिकल चेअरमध्ये करतो, पण इथे म्युझिकल चेअर नाही, पण इथे कप्स आपल्याला ग्रॅब करायचे होते. तर असं आम्ही एक गेम खेळत होतो तिथे. आणि खरंच त्या गेम खेळताना पण ना खूप मजा येत होती. जाम जाम धमाल करत होतो आम्ही. आम्ही जेव्हा एकत्र येतो ना कधी, आम्ही सगळा आमचा ग्रुप पूर्ण, आमची फक्त धमाल असते, तर छान वाटतं आम्हाला ते. असंच आमचं सुरू होतं. आणि मग एका साईडला आमचं इथे जे म्हणजे जात होते ना, आऊट होत होते, ते सगळे इथे बाजूला ना त्यांना चिअरअप करत होतो. आणि तुम्ही पाहताय इथे आमच्या बाजूला डान्स सुरू होता. जसं गाणं लागेल ना त्याच्यावरती आम्ही डान्स करत होतो. तर अस असं एकंदरीत होतं सुरू. आणि त्यानंतर मग आम्ही ना थोडा रेस्ट केला आणि तोपर्यंत मुलांची दुसरी एक ॲक्टिव्हिटी होती, तर ते देखील मुलांचं झालं. आणि मग त्यानंतर मग आम्ही बाहेर गेलोत आणि बाहेर जाऊन फायर क्रॅकर्स केले, कारण की ऑब्व्हियसली आपण रूममध्ये किंवा हॉलमध्ये वगैरे नाही करू शकत. तर बाहेर जाऊन आपण आम्ही सर्वांनी केले, मुलांना घेऊन आम्ही खूप छान फायर क्रॅकर्स केले आणि तुम्हाला मी एंडला ते फोटो लावलेलेच आहेत. तर असे आम्ही एकंदरीत खूप मजा केली. मुलांनी पण खरंच खूप छान टाईम स्पेंड केला. नंतर त्यांना ते ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर, फायर क्रॅकर्स झाल्यानंतर मुलं देखील छान खेळत होते त्यांचं त्यांचं. आणि त्यानंतर मग काय जेवणाचा प्रोग्राम आणि खूप गप्पा केल्या, खूप खूप गप्पा मारल्या आम्ही. आणि मुलांनी देखील त्यांचा त्यांचा ग्रुप बनवून असं त्यांचं त्यांचंसुद्धा सुरू होतं आणि मस्त Diwali सेलिब्रेट केली खरंच. कारण की फॅमिली जेव्हा आपल्यासोबत नसते इथे, आपण फॅमिलीपासून दूर जेव्हा राहतो त्यावेळेस हे असंच फ्रेंड्स असतात आपले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कॉमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा एका मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली Diwali, आली Diwali, आली Diwali, आली Diwali, आली Diwali.